आज आपण विषय घेणार आहोत राज ठाकरे हे एक टाइम बॉम्ब. राज ठाकरे एक टाइम बॉम्ब आहेत. ह्या व्हिडिओला सुद्धा मी ते शीर्षक दिलं आहे. आता राज ठाकरे हे टाइम बॉम्ब आहेत, तो टायमिंग कुठे आहे, कुठे लावलेला आहे, कोणाच्या बुडाखाली लावला आहे, कधी फुटणार, कुठे फुटणार, कसा फुटणार, तेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. मी तुम्हाला मोगममध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही ते आता स्पष्टरित्या जरा कमेंट बॉक्समध्ये मांडा. राज ठाकरे हा टाइम बॉम्ब कोणाच्या बुडाखाली लागलेला आहे. आता हे कोणाकोणाचे बुड आहेत ते जरा कमेंट बॉक्समध्ये लिहा. हेच ते वास्तव आहे. राज ठाकरे एक टाइम बॉम्ब. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटले लाईक करा, जर नाही पटले तर डिसलाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, या अगोदर आपण चर्चेला सुरुवात केली होती, मागच्या दोन व्हिडिओमध्ये त्याची मी उल्लेख केलेला आहे. तो म्हणजे काय आहे, शत्रुबोध. आणि आपण शत्रुबोधावरतीच चर्चा करतोय. हे जे काय आपण राजकारणावरती बोलतो त्या राजकारणामध्ये आपण शत्रुबोधावरतीच चर्चा करत असतो. आज आपण विषय घेणार आहोत राज ठाकरे हे एक टाइम बॉम्ब. राज ठाकरे एक टाइम बॉम्ब आहेत. ह्या व्हिडिओला सुद्धा मी ते शीर्षक दिलं आहे. आता राज ठाकरे हे टाइम बॉम्ब आहेत, तो टायमिंग कुठे आहे, कुठे लावलेला आहे, कोणाच्या बुडाखाली लावला आहे, कधी फुटणार, कुठे फुटणार, कसा फुटणार, तेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. हा राज ठाकरेंचा टाइम बॉम्ब. मित्रांनो, आपण थोडंसं मागे जाऊया आणि राज ठाकरेचा भूतकाळ बघूया. राज ठाकरे ज्यावेळी शिवसेनेमधून बाहेर पडले आणि त्यांनी एक पक्ष स्थापन केला, मनसे, महानवनिर्माण सेना हा पक्ष स्थापन केला. त्यानंतर जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगलं यश प्राप्त झालं आणि 16 आमदार ते निवडून आणू शकले, ते नगरसेवक निवडून आणू शकले. पण त्यानंतर त्यांची अधोगती सुरू झाली. आताच्या घडीला वर्तमान स्थितीमध्ये त्यांच्याकडे एकही नगरसेवक नाही आहे आणि त्यांच्याकडे एकही आमदार नाही आहे. ह्याला कारण काय? ह्याला कारण एकच आहे, ह्या ठाकरेंनी म्हणजे अगदी बाळासाहेब ठाकरेंपासून ह्या उद्धव ठाकरे, ह्या राज ठाकरे, हे जे काय ठाकरे आहेत ह्या ठाकरेंनी जमिनीवरती येऊन काम केलेलं नाही.
सुरुवातीच्या काळात बाळासाहेब ठाकरे हे फिरले, त्यांनी जमिनीवरती येऊन काम केलं आणि ते पक्ष स्थापन केला. पण नंतर त्याच्या पुढच्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरे हे फक्त निवडणुकीपुरती किंवा सभापुरतीच चर्चा करायचे, बाहेर पडायचे. त्यामुळे ही संघटना जी उभी केली ना, ती संघटना उभी कोणी केली, कोणाच्या जीवावर झाली, तर नेत्यांच्या जीवावरती, कार्यकर्त्यांच्या जीवावरती, शिवसैनिकांच्या जीवावरती. बाळासाहेबांचा आदेश आणि तो पाळायचा, तो तंतोतंत पाळायचा, 100% पाळायचा. हीच त्यावेळेला या शिवसेनेची एक मार्गिका होती आणि त्यानुसारच ही शिवसेना चालत होती. मित्रांनो, तीच स्थिती, तीच परिस्थिती आजही आहे. हे उद्धव ठाकरे म्हणा किंवा राज ठाकरे म्हणा, आपल्या त्या मातोश्रीवरतून किंवा आपल्या त्या बंगल्यांवरून, आपल्या घरांमधून, म्हणजे शिवतीर्थ राज ठाकरे यांचं घर, तिथूनच ते ही पूर्ण संघटना चालवतात. तिथूनच ते आपले भाषणं देतात, वक्तव्य करतात, पत्रकार परिषदा घेतात. मित्रांनो, हे त्यांचं राजकारण आहे, म्हणजे घरी बसून केलेलं राजकारण. आणि कोरोनाच्या काळात तर हे ज्यावेळी मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे, त्यावेळी तर फेसबुक लाईव्हच करत होते, घरात बसूनच ते सरकार चालवत होते. असो मित्रांनो, ही झाली त्यांची पार्श्वभूमी. आता राज ठाकरेंनी 2014मध्ये जे राजकारण केलं ना, त्या राजकारणामध्ये त्यांनी समर्थन कोणाचं केलं, तर नरेंद्र मोदीजींचं. नरेंद्र मोदीजींचं सरकार यावं यासाठी त्यांनी भाष्य केलं, त्यांनी आपले विचार मांडले. त्यानंतर 2014मध्ये केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजी यांचं सरकारसुद्धा आलं. पण मित्रांनो, हेच ते राज ठाकरे ज्यांनी नरेंद्र मोदीजींचं समर्थन केलं होतं 2014मध्ये, तेच हे राज ठाकरे 2019मध्ये परत महाविकास आघाडीसोबत गेले, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत. त्यांनी सोनियाच्या दारी लोटांगण घातलं, त्यांनी राष्ट्रवादीचे शरद पवार यांच्या घरी त्यांच्या दारी लोटांगण घातलं. आणि त्यावेळी त्यांनी एक बॉम्बगोळा सोडला होता, अणुअस्त्र सोडला होता, हायड्रोजन बॉम्ब टाकला होता त्या तोफेमधून. ती तोफ कोणती आणि ती तोफ गोळा कोणता, तो लावतो व्हिडिओ, लावतो व्हिडिओ. मित्रांनो, त्याच्यातून काय निष्पन्न झालं? उलट पक्षी त्या महाविकास आघाडीचंच नुकसान झालं. कारण लावतो व्हिडिओ, लावतो व्हिडिओ हे करत गेले, त्याला प्रतिउत्तर ज्यावेळी भारतीय जनता पार्टी देत गेली आपल्या सभेंमधून, त्यामुळे वास्तव समोर आलं जनतेच्या. लक्षात आलं का? राज ठाकरेंनी काय केलं, वास्तव समोर आणलं. काय नक्की सत्य आहे, लावतो व्हिडिओ, लावतो व्हिडिओ, लक्षात येते का? राज ठाकरेंनी नरेंद्र मोदीजींना रोखलं नाही, नरेंद्र मोदीजींचं त्यांचे नुकसान झालं नाही, तर उलट पक्षी सोनिया गांधी आणि शरद पवार यांचं नुकसान झालं. मित्रांनो, परत एकदा 2024मध्ये लोकसभेची निवडणूक झाली. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये परत हेच राज ठाकरे कोणाच्या सोबत गेलेत? नरेंद्र मोदीजींच्या सोबत. त्यांनी त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा मंच साझा केला, त्या मंचावरून त्यांनी भाषणंसुद्धा केली. मित्रांनो, त्यांना असं वाटलं होतं की लोकसभेमध्ये आपण समर्थन केल्यानंतर, म्हणजे जे उद्धव ठाकरे म्हणाले होते बिनशर्त पाठिंबा, तो बिनशर्त पाठिंबा होता, बिनशर्त नव्हता. तर तो बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि त्यांच्या मनात असं होतं की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीबरोबर महायुतीबरोबर एकत्र येऊन आपण या विधानसभेच्या जागा लढवू. पण त्यांची जी मागणी होती ना, ते अवासवा होती, त्यामुळे त्यांना ती जागा मिळाली नाही, त्यांना आपले उमेदवार उतरवता आले नाही महायुतीमधून. मग ते नाराज झालेत, रुष्ट झालेत आणि परत आता ते कुठे वळले? महाविकास आघाडीकडे. आणि आता त्यांच्याकडे अजेंडा काय आहे आणि आता त्यांनी तोफगोळा कुठला झाडला आहे, तो म्हणजे निवडणूक आयोग चोर आहे, निवडणूक आयोग चुकीचा आहे, तिथे दोबार मतदान होते आणि ते मतदान कोणाला होते? भारतीय जनता पार्टीला होते असं सांगण्याचा प्रयत्न केला, महायुतीला होते असं सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, पण ह्या दरम्यान ते आता लीड करतायत, ते आता नेते झाले आहेत, तर ते महाविकास आघाडीचे. आताची नुकतीच जी पत्रकार परिषद झाली होती महाविकास आघाडीची, त्या मंचावरती राज ठाकरेच चमकत होते. राज ठाकरेंचंच भाषण तिथे अगदी दणदणून गेलं. लक्षात आलं का? महाविकास आघाडीचं ज्यावेळी पत्रकार परिषद झाली त्यावेळेला राज ठाकरेंनी तिथे विडंबनसुद्धा केलं. बाप मोठा की पोरगी मोठी, कोणी कोणाला काढलं. त्यानंतर एक सत्याचा मोर्चा निघाला आणि या मोर्चाचं लीड सुद्धा राज ठाकरेच करत होते, नेतृत्व राज ठाकरेच करत होते.
आणि आता उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंची गरज आहे, मदतीची आवश्यकता आहे, असंच उद्धव ठाकरे आता वागतायत. राज ठाकरेंना लोटांगण घालतायत. शरद पवारांची अवस्था एकदम दयनीय झालेली आहे, काँग्रेसची अवस्था दयनीय झालेली आहे. आता राज ठाकरेंनी चलो रे हम लोग साथ चलते हैं आणि त्यांनी तो मोर्चा काढला. त्या मोर्चातून काय निष्पन्न झालं? कपडा काढा, लावतो व्हिडिओ आणि आता काय, कपडा काढा. आता हे कपडे काढायला सुरुवात केली. आता कोणाचे कपडे काढलेत, कोणाला उघडं नागडं केलं, कोणाला केलं, तुमच्या नजरेसमोर आहे. महाविकास आघाडीची आता अवस्था अशी आणखीन दयनीय झाली आहे, कारण राज ठाकरेंनी हा सर्व विषय हायजॅक केला. आता SIR तर आणणारच आहे, SIRवरती काम चालू आहे. म्हणजे राज ठाकरेंनी जे मागणी केली होती महाराष्ट्रामध्ये ज्या मतदार याद्या आहेत ते साफसुथऱ्या करा, स्वच्छ करा, निर्मळ करा आणि मगच निवडणुका घ्या. आता त्या दिशेनेच निवडणूक आयोग चाललेला आहे. त्यामुळे राज ठाकरेंची मागणी मान्य केली निवडणूक आयोगाने आणि साफसफाई अभियान सुरू केलेलं आहे. मित्रांनो, ह्यामुळे आता काय निष्पन्न झालं, काय घडते आहे, काय तुमच्या लक्षात आलं, कोणाच्या खाली हा बॉम्ब लागला, कुठे टाईम लावलं, कोणाच्या खाली टायमिंग लावलं आणि कुठे हा फुटणार, कसा फुटणार, कधी फुटणार, तुम्हाला काय वाटते? राज ठाकरे हा जो टाईम बॉम्ब आहे तो अगदी टायमाटायमानुसार कोणाकोणाच्या खाली लागतो आणि मग कोणाकोणाच्या काय काय फुटते, आता तुम्हीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. राज ठाकरे एक टाईम बॉम्ब. आता तो टाईम बॉम्ब जिच्या खाली लागला आहे ना त्यांची अवस्था अगदी दयनीय झालेली आहे. आता ते कोण आहेत तुम्ही जरा ओळखा. मी तुम्हाला मोगममध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही ते आता स्पष्टरित्या जरा कमेंट बॉक्समध्ये मांडा. राज ठाकरे हा टाईम बॉम्ब कोणाच्या बुडाखाली लागलेला आहे. आता हे कोणाकोणाचे बुड आहेत ते जरा कमेंट बॉक्समध्ये लिहा. हेच ते वास्तव आहे. राज ठाकरे एक टाईम बॉम्ब. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटले लाईक करा, जर नाही पटले तर डिसलाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा. बघा जमते काय, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.